आपलं आयुष्य किती क्षणभंगूर प्रवास असतो ना, हातातून निसटणाऱ्या वाळूसारखं. कितीही धरून ठेवलं तरी हातातून निसटून जाणारच ना. तर हॅलो नमस्कार, मी अनुप्रिया, तुमचं Homemaker Anupriya चॅनलवरती मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस हा खूप सुखी, समाधानी आणि आनंदात जावो. तर सकाळीच माझ्या दक्षला बाहेर पडायची घाई होते, कारण त्याचे पप्पा ऑफिसला गेल्यानंतर ते एक राऊंड मारतात आणि तो खाली असतो, म्हणजे बाहेर असतो, तेव्हा मग त्याला असंच थोडा वेळ बाहेर मला फिरवत राहावं लागतं. आता काल तर काही पाऊस नव्हता, छान ऊन पडलं होतं, म्हटलं खाली कोरडंही होतं, नाहीतर पाऊस असला की थोडं ओलं राहतं. तर मग थोडा वेळ त्याला बाहेरच खेळवलं. आणि खेळत असताना त्याचं एक असतं की तो एकदा खेळायला लागला ना मग परत वरती येत नाही लवकर. आणि मग अशी आता पावसामुळे छानपैकी झाडं छान झाली होती आणि तेच बघत त्याला 2-3 फुलं तोडून दिली आणि मग वरती आले. आता मग असंच मधल्या वेळेत काहीतरी खायला चटपटीत करायचं म्हणून मी चिवडा करायला घेतला होता. खूप दिवस झाले मुरमुरे आणि हे चिवडा आणून ठेवला होता मी डीमार्टमधून, पण अर्धा तसंच मुरमुरे खाण्यात गेले आमचे. मग म्हटलं आता करूनच घेते. तर मला ना याची रेसिपी शूट करायची होती, परंतु झालं काय, मी फक्त हे साफ केलं आणि मुरमुरे भाजून घेतले बस ते. आणि म्हटलं आता त्याच्यामध्ये जे काही मसाला वगैरे इन्ग्रेडियंट टाकणार आहे ना, मला ते शूट करायचं होतं आणि तुमच्यासोबत ना शेअरसुद्धा करायचं होतं. मग त्याआधी मी हे सगळं याच्यामध्ये तर काही नव्हतं, पण तरीही म्हटलं काही असलं बेसलं तर आपलं थोडं चाळून घेतलेलंच बरं नाही का. तर मग मी हे सगळं काही साफ करून घेतलं, तसं तर काही नव्हतं. आणि मुरमुरे वगैरे थोडे आता पावसामुळे सुद्धा नरम पडले होते, मग ते छानपैकी गरम करून घेतले. यामध्ये ना मी हळद आणि तेल टाकते, म्हणजे त्याला तर थोडं मीठ असतंच, पण तरी वरून थोडं मीठ टाकते मी. आणि छानपैकी भाजून घेतले, गरम करून घेतले आणि छान मग ते क्रंची होतात. Then नंतर तो काही जो काही चिवडा होता ना, तर तोसुद्धा मी छानपैकी परतून घेतला आणि तो तळून घेतला तेलातून. तर तसंही मी करते, तळून घेते. त्याच्यामध्ये जे काही मिरची पावडर म्हणा, आपले कढीपत्ता, हे सगळं काही. आणि बघा डायरेक्ट ना रेडी झालेलं चिवडा मी तुम्हाला दाखवते. त्यामध्ये कढीपत्ता, शेंगदाणे आणि जे काही मसाला वगैरे टाकायचा असतो ना तो मी टाकला आहे. म्हटलं रेसिपी काही शेअर करणं झाली नाही, परंतु चिवडा तरी दाखवते. कारण की होते काय ना, मी जेव्हा शूट करायला ठेवते ना, कधी कधी ते शूटच होत नाही, की काय माहीत की माझ्याच्यानेच ते चालू करणं होत नाही. तर जेव्हा बघते ना की आता शूट झालं का, तर हे याचं पण तसंच झालं. संध्याकाळी ना मी बेसन घेतलं करायला, म्हणजे वाटले आपल्या भिजवलेल्या डाळीचं, हे तुरीची डाळ आहे, तर हे छानपैकी भिजवायची आणि मग वाटून ना त्याचं छान मस्तपैकी बेसन होतं, जे की आपल्या पिठाचं जे काही बेसन करतो ना त्याच्यापेक्षा छान लागतं खायला. यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि 2-3 मिरच्या टाकल्यानंतर तुम्ही जर का जसं नॉर्मल बेसन करता तसंच, परंतु फक्त हे वाटून डाळीचं आणि हे वाटलेली डाळ ना खूप बारीक पण करायची नाही आणि खूप जाड पण ठेवायची नाही, म्हणजे मीडियम ठेवायचं. आणि याचं बेसन ना तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. आमच्या यांना आवडते असंच खायला, म्हणून मी असंच करते. आणि याचंसुद्धा ना मी शूट करायला ठेवलं होतं, पण ते सुद्धा झालं नाही. पण म्हटलं जाऊ दे आता काय, जे झाले तेवढं झालं शूट आणि तेच तुमच्यासोबत शेअर करेल. हे बघा, असं खूप बारीक पण नाही आणि खूप जाडं पण नाही ग्राइंड करायचं. तर असं बेसन मी नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल.
तर काल ना असंच न्यूजवरती आणि मोबाईलवरती, फेसबुकवरती, म्हणजे सगळ्या सोशल मीडियावरती एक न्यूज खूप झळकत आहे की ती म्हणजे priyamarathe यांचं जे की निधन झालं. तर त्यांना आपण मी तरी पवित्र रिश्ता या सिरियलपासून मी त्यांना ओळखत होते की त्यांना मग असंच एक एक सिरियलवर बघत होते. आपण त्यांना ओळखत नाही, परंतु त्यांना सिरियलवर असं कुठेतरी सोशल मीडियावर बघत असतो आणि असं वाटतं की आपण त्यांना ओळखतो. आणि असं काही झालं ना, ते इतक्या कमी वयात जेव्हा होतं ना तेव्हा मनाला खूप हळहळ वाटते. तर त्यांना भावपूर्ण shradhanjali, कारण की आयुष्य कसं क्षणभंगुर आहे ना, आज आहे तर उद्या नाही, कधी होत्याचं नव्हतं होईल ना, काहीच सांगता येत नाही. म्हणून आपण कधी भूतकाळात जगू नये. जो वर्तमान आपला आहे ना त्याच्यातच आपण जगावं आणि तोच कसा चांगला घडवता येईल ना याच्याकडे लक्ष द्या. आणि स्पेशली महिलांनी, स्त्रियांनी ना आपल्या स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण आपण सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो, परंतु स्वतःला जेव्हा वेळ देण्याची गरज येते ना, वेळ येते ना, तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आणि भरपूर सारे असे की आता जे की रोग झाले, कॅन्सर झाले, ते जास्तीत जास्त स्त्रियांनाच होतं, कारण की ते त्यांच्या हेल्थकडे लक्ष देत नाही. कारण की आता सगळं वातावरण, सगळं खाणं पिणं सगळं काही बदललेलं आहे. आणि त्यातही जर का आपण स्वतःकडे निग्लेक्ट करत असू ना, स्वतःकडे दुर्लक्ष करत असू, तर त्याचा परिणाम लवकर आपल्या शरीरावरही होतो. म्हणून आपण ना नेहमी आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता ते आता सेलिब्रिटी होते तर त्यांच्याकडे लक्ष देत नसतील का, परंतु तरी त्यांना अशा म्हणजे खूप भयंकर आजारांनी पछाडला आणि शेवटी त्यांची प्राणज्योत जी आहे ती मावळली. तर असं कुणासोबतही होऊ नये, कारण की खूप जणांना आपले जे काही फ्रेंड सर्कल असतं, रिलेटिव्ह असतं, सगळ्यांनाच एक प्रकारचा हादरा बसून जातो की असं नेमकं अचानक आणि असं होतं तरी कसं काय, पण त्याचं कारण कुणालाच मिळत नाही. आणि मग असं म्हटलं जातं की जे व्हायचं ते होऊन जातं, परंतु त्यामागे बरेचसे कारणं असतात, परंतु त्या कारणाकडे आपण बऱ्याचदा दुर्लक्ष करतो. म्हणून मी या गोष्टीतून एक तरी शिकते, कारण या आधीसुद्धा जळगावची मी अशीच एक स्टोरी ऐकली होती की त्यांना जिभेचा कॅन्सर झाला होता. तर त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की मुलींनो, तुम्ही ना मनसोक्त जगून घ्या आणि तुम्हाला जे हवं ना ते करा, जसं वाटतं तसं जगा, परंतु स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करू नका. सगळ्यांची जबाबदारी पार पाडा, घराची, मुलांची, सगळ्यांची, पण स्वतःकडे सुद्धा लक्ष द्या. आणि असं होतं ना की जेव्हा सगळं काही असते परंतु आपल्याकडे वेळ नसतो, अशी एखादी वेळ कुणावरही येऊ नये असं मला तरी वाटतं. कारण की प्रत्येकाची स्वप्न ही खूप मोठी असतात, खूप पुढे जाण्याची असतात आणि एवढ्या साऱ्या कमी वयात जेव्हा अशा गोष्टी होतात ना, तेव्हा मनाला खूप म्हणजे हळहळ वाटते की आज त्या आहेत तर उद्या आपणसुद्धा असू. म्हणून प्रत्येकाने, माझ्या प्रत्येक स्त्रीला सांगणं आहे की तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि प्लास्टिक आणि गरम पदार्थ हे अव्हॉइड करा. कारण की प्लास्टिक आणि गरम पदार्थ यामुळे इतके विषारी वायू आणि हे तयार होतात ना की ज्यामुळे 32 प्रकारचे कॅन्सर आपल्याला होऊ शकतात. म्हणून असं ठरवा की प्लास्टिक आणि गरम पदार्थ याचा एकत्र संबंध येऊ नका. कारण झाले पदार्थ आणि प्रत्येक प्लास्टिकच्या बॉक्समध्ये टाकले आणि पॅक केले असं कधीही करू नका, कारण त्यामधून ना खूप सारे असे भयानक प्रकारचे कॅन्सर तयार होतात. कॅन्सर होण्याचे जास्तीत जास्त जे काही हे आहेत ना कारणं, तर ते गरम पदार्थ आणि प्लास्टिक हे मोस्ट आहेत. बाकीचे तर बरेचसे असे कारणं सांगता येतील, परंतु आजकाल काय होतं की आपल्याला कुठं बाहेर आता ऑफिसला आहेत किंवा कुठं आहेत किंवा आपण बाहेर गेले की लगेच प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये चहा आणणार किंवा प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये आणणार किंवा बाहेरून खाणं जरी मागवलं तरी ते प्लास्टिकच्या ह्याच्यात येतं आणि त्यामुळे ते गरम पदार्थ आणि ते प्लास्टिकचा संसर्ग होऊन इतके भयानक हे होतं. म्हणून आता बाहेरचं खाणंसुद्धा मी ना बऱ्याचदा अव्हॉइड करते. मी सुद्धा खात नाही आणि घरच्यांनासुद्धा खाऊ देत नाही. जे करायचं ना ते घरीच करते. इव्हन मी मुलीलासुद्धा आता टिफिन प्लास्टिकचा देणं बंद केलं आहे. मला जेव्हा वाटत नव्हतं की खूप सिरियस गोष्ट वाटत नव्हती तोवर मी सुद्धा यूज करत होते, पण म्हटलं नको नको रिस्क घ्यायला, तर आपण आपल्या मुलांशी सुद्धा जीवाशी नको खेळायला, तर मग मी ते सुद्धा बंद केलं. आणि असे भरपूर काही गोष्टी ठीक आहे तुम्ही वापरता, परंतु गरम खूप गोष्ट गरम आहे, पदार्थ गरम आहे आणि तो तुम्ही त्याच्यामध्ये देता, पॅक करता, ते हे खरंच आपण ना अव्हॉइड करायला पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि काय जे व्हायचं ते तर शेवटी होणारच आहे, परंतु तरीसुद्धा ना आपण आपली खरंच काळजी घेतली पाहिजे. कारण हा जन्म ना पुन्हा मिळणे नाही. जो जन्म आपल्याला मिळालेला आहे ना तोच खूप सुखी समाधानात आणि आपल्या माणसांसोबत ना भरपूर आपल्याला जगायला मिळालं पाहिजे. असंच आपण ना आपलं सगळं काही रुटीन ठेवलं पाहिजे की ज्यामुळे शेवटी जे व्हायचं ते तर होणारच आहे शेवट आहे की नाही. तर त्यांना भावपूर्ण shradhanjali. आणि तुम्ही.